नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Jalna जिल्ह्यातील लोणी खुर्द या गावी annabhausathe क्रांती सेना सामाजिक संघटनेचा शाखा उद्घाटन सोहळा. या शाखा उद्घाटनासाठी लोकशाहीर annabhausathe यांचे नातू sachin sathe यांची प्रमुख उपस्थिती होती. ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतषबाजी करत फुलांचा वर्षाव करत मिरवणूक काढून sachin sathe यांचे भव्य swagat करण्यात आले. यावेळी sachin sathe यांच्या हस्ते शाखा उद्घाटन सोहळा संपन्न झाला.
नंतर नंतर हा हा.
यावेळी sachin sathe यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हटले आहे की अनुसूचित जाती आरक्षणाची वर्गीकरण अंमलबजावणी झाल्याशिवाय abkd वर्गीकरण झाल्याशिवाय मागे हटणार नाही. सुप्रीम कोर्टाने वर्गीकरणाचे आदेश दिल्यानंतरही राज्य सरकारने कोणतेही पाऊल उचललेले नाही. जोपर्यंत abkd वर्गीकरण होणार नाही तोपर्यंत मातंग समाज शांत बसणार नाही. अनुसूचित जाती आरक्षणाचे उपवर्गीकरण अंमलबजावणी करावी याकरिता 4 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर दरम्यान आरक्षण क्रांती पदयात्रा जालना ते विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद अशी होणार आहे. या पदयात्रेत सहभागी व्हावे म्हणून साहित्यरत्न डॉक्टर annabhausathe यांचे वंशज सचिन भाऊ साठे यांनी आवाहन केले. यावेळी annabhausathe क्रांती फोर्स सामाजिक संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश सचिव बालासाहेब गडकर काका यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी उपस्थित annabhausathe क्रांती फोर्सचे सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष परभणी पांडुरंग गडकर व परभणी जिल्हा संघटक अशोक साठे, परभणी जिल्हा सचिव सुरेश गायकवाड, तालुका उपाध्यक्ष महादेव नाटकर, तालुका संघटक प्रदीप गायकवाड, महादेव सौंदरमल, सिद्धेश्वर नाटकर, annabhausathe क्रांती फोर्सचे जालना जिल्हाध्यक्ष अर्जुन साबळे, जालना जिल्हा सल्लागार राहुल कारके, जालना जिल्हा सचिव लखन हिवाळे, तालुका अध्यक्ष महादेव शिंदे, तालुका सचिव सुरेश शिंदे आदी समाज बांधवांची उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी Onedaynews सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.